हॅलो, नमस्कार. कसे आहे सर्वजणी? श्री स्वामी समर्थ. तर हे जे मी नवीन चॅनल सुरू केलं malini's lifestyle vlog, तर खरंच मला वाटलं की माझ्या व्हिडिओला प्रतिसाद मिळेल का नाही, पण बऱ्याच ताई माझा व्हिडिओ पाहतात, मला प्रतिसाद मिळतो आणि खरंच आनंद वाटतो. कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी चालतच असतं आणि एक मनात विचार असा येतो की खरंच हे एक मन असतं, ते मन कुणाजवळ मोकळं करावं. आणि एक स्त्री जर दुसऱ्या स्त्रीजवळ मन मोकळं करत असेल तर खरंच तिला तिच्या भावना, वेदना ह्या सर्व गोष्टी समजतच असतात. कारण एक स्त्री असते ती दुसऱ्या स्त्रीला समजून घेऊ शकते. कारण प्रत्येक स्त्रीचं असू द्या, तिचं घरचं वातावरण कसंही असेल तरी मन हे तिचं त्याचप्रमाणे असतं. कारण मनामध्ये अनेक समस्या, अनेक गोष्टी, प्रत्येकाच्या घरी वेगळं काहीतरी चाललेलं असतं. तर खरंच एक जी गोष्ट आहे ना की असं नेहमी मनाला वाटायचं की आपण आपल्या मुलांना घडवण्यासाठी बरेच असे कष्ट करतो आणि त्यांना घडवणं हे आपली एकतर आपली जिम्मेदारी, म्हणजे आता असं नाही की आपली जिम्मेदारी मुले घडवणे एक कर्तव्य, पण त्याचबरोबर आपली माया पण खूप असते बरं का मुलांना घडवताना. कारण आपण चिडचिड तिथे करतो, चिडचिड करून मुलांना घडवतो. मग आता मुलांना वाटतं की बघा आई चिडचिड करते माझ्यावर, पण चिडचिड कुठे होते बघा, जिथे आपले खूप जवळचं असतं कोणीतरी आणि ते जर ऐकत नसेल, त्याला जर खरंच त्याचं काहीतरी चांगलं व्हावं, म्हणजे आता प्रत्येकाचंच चांगलं व्हावं ही भावना असते, पण त्याची जी एक काळजी वाटते, जिथे काळजी वाटते, जास्त काळजी वाटते, तिथे चिडचिड होती. आणि मुलांची तर काळजी आपल्या सर्वांनाच वाटते. बघा, महिला ज्या वेळेला आपण सर्व जरी पूजा करतो तर पूजा करताना खरंच बऱ्याच महिला आणि जवळपास प्रत्येकजण आपल्या मुलांसाठी सर्व काही आपण मागत असतो. कारण मुलांनी घडलं तर आपलं जीवन घडल्याप्रमाणे होतं. आता आपली खूप इच्छा होती की त्यावेळेला चला आपण काहीतरी म्हणजे शिक्षण जास्त घ्यावं, कुठेतरी जॉब करावा. आता काही गोष्टी काही काळाने त्यावेळेला त्या घडल्या नाही. मग आता आपण राणी लक्ष्मीबाई नाही घडलो, पण आपण जिजामाता तर नक्कीच होऊ शकतो आणि आपल्या मुलांना तर घडवू शकतो. आता मुलांना शिक्षणासोबत संस्काराची सुद्धा खरंच खूप गरज आहे या काळामध्ये. कारण मुले बाहेर राहत आहेत आणि मुले बाहेर राहतात त्यावेळेला त्यांच्यावर संस्कार हे घरचेच जातात बरं का आहे. कारण 12वीपर्यंत जर तुमचे मुले तुमच्याजवळ असतील, मुलगा असो किंवा मुलगी असो, तर त्यांना जर तुम्ही चांगले संस्कार दिले, म्हणजे त्यांना चांगले संस्कार दिले, त्यांना त्यांच्या बारीक बारीक गोष्टीकडे तुम्ही त्यांना न कळता कारण त्यावेळेला मुलांची कशी असते, वाढ असते, ते एक वेगळ्या वळणावर असतात. त्यामुळे त्यांना न समजता त्यांच्याकडे लक्ष देणं आणि सगळ्यात जास्त मुलगा असो मुलगी असो, आपल्या आईवडिलांनी तिच्याकडे मैत्री आणि मित्रासारखे राहणे. कारण त्यांच्यासोबत आपण फ्री राहायला लागलो तर खरंच ते खूप आपल्याशी सुद्धा चांगले वागतात. तर आपण आज बनवूया राशनच्या तांदूळाची खिचडी आणि तेही आपल्या घरच्या घरी कमी साहित्यामध्ये. तर इथे मी लसण घेतलेलं आहे. लसणाचे तुम्ही आता जी राशनच्या तांदळामध्ये जर आपण लसण जास्त टाकला तर खिचडीला आणखीनच चांगली चव येते. तर इथे मी 7-8 पाकळ्या लसणासाठी घेतलेल्या आहेत. एक वाटी जर तांदूळ घेतले तर त्याच्यासाठी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि तुमच्याकडं जर जास्त लसूण खायला आवडत असेल तर आणखीसुद्धा तुम्ही जास्त टाकू शकता. पण 7-8 पाकळ्या जर लसणाच्या. आणि लसण सोलताना बघा कधीही थोडंसं त्याला आपण हाताने दाब दिला आणि नंतर सोलला तर ते लगेच त्याच्या पाकळ्या पण लवकर निघून जातात, नाहीतर खूप वेळ लागतो आणि कधी कधी त्या नखात पण खूप त्या बसतात बघा. आपल्याला लसण सोलताना नखाचा पण खूप त्रास होतो आणि त्यासाठी थोडेसे 7-8 पाने कढीपत्त्याचे पण आपल्याला घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर एक मोठा कांदा आपल्याला टाकायचा आहे एक वाटी याला, कारण कांदा भरपूर असेल तर खिचडीला चव पण खूप छान लागते बघा. कारण राशनच्या तांदळाला कांदा लसूण भरपूर असेल तर खिचडी खरंच खूप चांगली होते. आणि कांदा आपल्याला उभा कापून घ्यायचा आहे आणि उभा कांदा आणि लसूण आणि त्याचसोबत जर टमाटा असेल तर टाका, पण आमच्याकडे जास्त खिचडीमध्ये टमाटा आवडत नाही, त्यामुळे मी काही टाकलेलं नाही ते. तर त्यासाठी एक वाटी आपल्याला राशनचे तांदूळ घ्यायचे आहेत, एक वाटी राशनचे तांदूळ आणि त्यासोबत आपण आता बघा वाटी जेवढी एक वाटी तांदूळ घेतले त्याच वाटीनं आता एक वाटी तांदूळ राशनचे आणि त्याच वाटीनं आपल्याला
जी वाटी तुम्ही घेतलेली आहे त्याच्या आपण एक दशांश भाग म्हणजे चतकोर भाग म्हणजे त्या तांदळाचे समजा आपण त्या वाटीचे 4 भाग केले तर तेवढे तांदूळ येतील, तर तेवढी त्या तांदळाच्या 4 म्हणजे 4 जर भाग तांदूळाचे झाले तर एक भाग आपल्याला मुगाची डाळ आणि एक भाग आपल्याला तुरीची डाळ, ह्या दोन्ही डाळी आणि तांदूळ अर्धा तास आपल्याला भिजत घालायचे आहेत.
निम्म्या म्हणजे आता जी
कारण डाळी ह्या लवकर शिजतात भिजल्यामुळे आणि तांदूळसुद्धा यामुळे मोकळे होतात बघा. आणि राशनच्या तांदूळाची खिचडीसुद्धा खूप अशी मोकळी होते. त्याला स्वच्छ धुवून आपल्याला अर्धा तास त्यांना भिजत ठेवायचं. अर्धा तासाच्या नंतर आपण खिचडीला फोडणी टाकायला सुरुवात करायची. आता फोडणीसाठी लसण आपण बारीक वाटून घ्यायचा, कारण मी दगडाचाच वापर करते बघा लसण का वाटण्यासाठी काही पण, कारण पहिलेपासूनच जे दगडावर वाटलं जातं, पाटा असो किंवा खलबत्ता असतो, त्यामुळे एक चव तर लागते आणि आपल्यासाठी सुद्धा म्हणजे पौष्टिक.
ते दगडावरचं असतं, त्यामुळे याच्यामध्ये कांदा, लसण आणि थोडासा तेजपत्ता आणि त्यासोबत मिरे, 7-8 मिरे, तेजपत्ता आणि लवंगा हे सुद्धा खडे मसाले आपल्याला त्यामध्ये टाकायचे. आणि आता ते मसाले थोडेसे लाल होऊ द्यायचे आणि लाल झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे, ती डाळ जी भिजत ठेवलेली आहे ती. तर थोडेसे ते लाल झालेले आहेत आता, तर त्यामध्ये आपण छानपैकी बघा त्याला कलर आला आणि थोडीशी आपली साधी लाल चटणी, हळद आणि मीठ टाकायची आणि नंतर आपल्याला त्यामध्ये तांदूळ टाकायचे. आता लाल चटणी मीठ आपण आपल्या घरी जसं तिखट खातात त्याप्रमाणे करायचं, कारण मिरे पण आपण टाकलेले आहे, त्यामुळे तिखट हे आपल्याला लाल कमीच टाकायचं. आणि ते तांदूळ टाकल्याच्या नंतरसुद्धा आपण थोडा वेळ अर्धा तास बघा पाणी टाकण्या फक्त तेलामध्ये तांदूळ परतून थोडा वेळ तसेच आपल्याला गॅसवर ते ठेवायचे. म्हणजे ते पूर्ण जे तेल, जे चटणी मीठ आहे ते तांदळामध्ये पूर्ण ऑब्झर्व होतं बघा तेलाच्याद्वारे. आणि नंतर मग आपण त्यामध्ये पाणी टाकायचं. कारण थोडा वेळ अर्धा तास ठेवल्याच्या नंतर खूप छान ती खिचडीला चव पण लागते आणि खिचडी मोकळी पण होते तेलामध्ये राहिल्याच्या नंतर थोडा वेळ. आणि नंतर त्याच्या चौपट आपल्याला पाणी टाकायचं. म्हणजे एक वाटी तांदूळ आणि दोन्ही मिळून 1.5 वाटी आपल्याला झालं होतं सगळं मिश्रण, तर आपण त्यामध्ये 3 वाट्या पाणी हे घातलेलं आहे. आणि 15 ते 20 दोन शिट्ट्या होईपर्यंत आपण त्याला शिजायला वर ठेवून द्यायचं. आता 2 शिट्ट्या, आता बघा आपण जर गॅस फुल केला तर कधी कधी तांदूळ शिजत नाहीत आणि शिट्ट्या होतात. मग पहिली शिट्टी होईपर्यंत आपण गॅस फुल ठेवायचा आणि दुसऱ्या शिट्टीला गॅस हा आपण कमी करायचा. त्यामुळे खिचडी मग आपली मोकळी होते आणि पाणी पण पूर्ण संपून एकदम मस्त बघा राशनच्या तांदूळाची खिचडी पण वाटत नाही आहे ती. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.